नमस्कार, मी नटराज, आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेची बरेच जण केवायसी करत आहेत, पण केवायसी करताना अनेक प्रकारचे एरर मेसेज पाहायला मिळत आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना, महिलांना ई केवायसी करताना अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. आता या अडचणी आपल्या लवकरच दूर होणार आहेत, कारण या संदर्भातील महत्त्वाची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर त्यांनी काय नेमकी या संदर्भात माहिती दिलेली आहे, चला थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर राज्याच्या महिला व बालविकास मंत्र्यांनी या संदर्भात काय नेमकी माहिती दिलेली आहे आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ई केवायसी करताना ओ टी पी बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ई केवायसी प्रक्रिया सुलभ व सुकर होणार याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वासित करते. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करताना आपल्याला जर ओ टी पी येत नसेल किंवा आपल्याला आणखी काही वेगवेगळे एरर दाखवत असतील, एरर मेसेज आपल्याला पाहायला मिळत असतील, तर काळजी करू नका. हे सर्व तांत्रिक अडचणी आहेत. या तांत्रिक अडचणी जी आहेत ते लवकरच दूर केल्या जातील आणि ई केवायसी जी आहे ते आपल्याला सुलभतेने आणि सुरळीतरित्या लवकरच करता येईल, अशा प्रकारची माहिती महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर आपण देखील लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करत असाल तर दोन दिवसानंतर शक्यतो ई केवायसी करण्याचा प्रयत्न करा. जर होत असेल तर करून घ्या, नसेल होत तर काळजी करू नका, दोन दिवसानंतर परत प्रयत्न करा. आपली लाडकी बहीण योजनेची ई केवायसी देखील नक्की होऊन जाईल. लाडकी बहीण योजनेची ई केवायसी आपण आपल्या मोबाईलवरून कशा पद्धतीने करायची या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या लाडकी बहीण योजनेची ई केवायसी आपण करू शकणार आहात. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.